ऐकतोयस? आज मी तुला एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट एका व्यक्तीची आहे जी तुझ्यासारखीच प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा खूप जास्त विचार करते. गोष्टीचे नाव आहे दोन पिशव्यांचे रहस्य. फार जुनी गोष्ट नाही आहे, पण शिकवण मोठी आहे. एका गावात आकाश नावाचा एक तरुण राहायचा. आकाश दिसायला देखणा, अभ्यासात हुशार, पण त्याची एक मोठी समस्या होती. तो अतिविचार करायचा. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्याचे मन विचारांच्या गर्दीत हरवलेलं असायचं. इतकं साध्या साध्या गोष्टीवरही तो दहा दहा वेळा विचार करायचा. उदाहरणार्थ, आज कोणता शर्ट घालायचा? काल मी बोललेल्या त्या एका शब्दाचा अर्थ समोरच्याने काय घेतला असेल? माझ्या मित्राने मला हसून हाय नाही केलं म्हणजेच तो माझ्यावरती नाराज आहे का? या अतिविचारांमुळेच त्याचं मन कधीच शांत नसायचं. त्याचे निर्णय घेणं कठीण व्हायचं, कारण तो प्रत्येक निर्णयाचे हजारो परिणाम मनातल्या मनात बघायचा. तो उत्साही असला तरी त्याच्या डोळ्याखाली विचारांची काली वर्तुळे दिसू लागली होती. तो सतत थकल्यासारखा वाटायचा. एकदा आकाश त्याच्या गुरुजींना भेटायला गेला, जे गावाबाहेरच्या एका आश्रमात राहायचे. गुरुजी खूप शांत आणि ज्ञानी होते. आकाशने हात जोडून आपली समस्या सांगितली. गुरुजी, मला झोप लागत नाही, मन शांत राहत नाही. मला प्रत्येक गोष्टीचा इतका जास्त विचार करण्याची सवय लागली आहे की मी माझं वर्तमान जग जगायला विसरलो आहे. हे कसं थांबवू? गुरुजींनी मंदस्मित केलं. त्याने आकाशला काही न बोलता एक काम सांगितलं. बाला आकाश, तू उद्या सकाळी नदीवर जा. तिथे तुला दोन रिकाम्या पिशव्या आणि काही दगड मिळतील. तू एक पिशवी घे आणि त्यात आज दिवसभरात जे चांगले विचार तुझ्या मनात येतील, जे चांगले क्षण तू अनुभवशील, त्याचे प्रतीक म्हणून एक एक दगड त्यात टाकत जा. आणि दुसरी पिशवी घे, त्यात दिवसभरात जे नकारात्मक विचार किंवा चिंता मनात येतील त्याचे प्रतीक म्हणून एक एक दगड टाकत जा. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी या दोन्ही पिशव्या घेऊन माझ्याकडे ये. आकाशला गुरुजींचे बोलणे थोडे विचित्र वाटले, पण त्याने होकार दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी आकाश नदीवरती गेला. त्याने दोन पिशव्या घेतल्या. सकाळ झाली. आकाशने ठरवलं, आज फक्त गुरुजींचंच काम करायचं. तो घरी जात असताना एका गरजूला मदत केली. मनात विचार आला, आज मी चांगलं काम केलं. त्याने लगेच पहिल्या पिशवीत एक लहानसा दगड टाकला. पण लगेच दुसऱ्या क्षणी त्याला आठवण झाली की काल त्याने त्याच्या मित्राला दिलेला शब्द पाळला नाही. मनात खलबल सुरू झाली. तो माझ्याबद्दल काय विचार करेल? मी किती वाईट आहे? या विचारांच्या ओझ्याने त्याच्या दुसऱ्या पिशवीत एक मोठा दगड टाकला. दुपार झाली. त्याने जेवण केलं. जेवण किती छान झालंय असा विचार आला. लगेच पहिल्या पिशवीत एक दगड टाकला. पण लगेच डोक्यात आलं की जेवण ठीक झालं, पण मी माझ्या करिअरसाठी काहीच करत नाही, मी अपयशी ठरेन. चिंतेच्या या विचाराने दुसऱ्या पिशवीत आणखी एक मोठा दगड टाकला. संध्याकाळ झाली. तो दिवसभर हेच करत राहिला. चांगले विचार आले की पहिल्या पिशवीत दगड आणि कालची भीती नकारात्मक आली की दुसऱ्या पिशवीत दगड. जेव्हा तो गुरुजींकडे पोचायला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता. गुरुजींना आकाश म्हणाला, मी दोन्ही पिशव्या घेऊन आलोय. गुरुजींनी पाहिलं, पहिली पिशवी जी चांगल्या विचारांची होती त्यात काही लहान दगड होते आणि ती उचलण्यास हलकी होती. पण दुसरी पिशवी जी होती ती नकारात्मक आणि काळजीच्या विचारांची होती. ते खूप जड झाली होती आणि त्याला ती दगडाने भरलेली होती. गुरुजींनी हसून विचारले, आकाश, कोणत्या पिशवीचं ओझं जास्त आहे? आकाशने उत्तर दिलं, गुरुजी, ही दुसरी पिशवी आहे ना, त्या विचारांची दगडांनी इतकी जड झाले की माझ्या खांद्याला आणि मनाला खूप त्रास होतोय. गुरुजी शांतपणे म्हणाले, बस आकाश, यातच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. हे बघ, आपल्या मनात येणारे चांगले विचार आणि चांगले क्षण हे पहिल्या पिशवीसारखे असतात. ते लहान असतात, आनंद देतात आणि आपले आयुष्य हलके ठेवतात. पण जे विचार तू जास्त करतोयस, ज्या गोष्टींचा विचार करून तू पुन्हा पुन्हा स्वतःला त्रास देतोयस, ज्या चिंता आणि भीती फक्त मनातच आहेत, त्या या दुसऱ्या जड पिशवीसारख्या आहेत. तुझं काम फक्त विचार करणं नाहीये, तर जगण्या जगण्यातले सुंदर क्षण अनुभवणं आहे. जर तू प्रत्येक छोट्याशा गोष्टीला पकडून बसलास तर ती चिंता हळूहळू दगडांचं रूप घेते आणि तुझ्या मनाला साठत राहते. आणि बघ, तू दिवसभर फक्त दगड गोळा करत बसलास, त्यामुळे तू किती थकलास. जगणं राहून गेलं आणि ओझं वाढलं. तुला विचारायला कुणी थांबवू शकत नाही, पण तू फक्त वर्तमानात जग. ते काम तू करत आहेस त्यावर लक्ष दे. जे चांगले क्षण मिळतील त्याचा आनंद घे आणि जे विचार तुला त्रास देत आहेत, जे बदलणे तुझ्या हातात नाही, त्यांना दुसऱ्या पिशवीत टाकण्याऐवजी मनातून काढून टाक आणि ती पिशवी रिकामी ठेव. गुरुजी पुढे म्हणाले, एक गोष्ट लक्षात ठेव, न बोललेल्या शब्दांवर आणि न घडलेल्या घटनांवर जास्त विचार करून स्वतःचं वर्तमान खराब करू नकोस. आजचा दिवस महत्त्वाचा आहे, तो जग. जर काही करायचं असेल तर कर, फक्त विचार करत बसू नकोस. आकाशच्या डोक्यात प्रकाश पडला. त्याला समजलं की तो स्वतःच आपल्या विचारांच्या ओझ्याखाली दाबून जात होता. त्याने त्या जड पिशवीतील दगड नदीच्या पाण्यात टाकून दिले. दुसऱ्या दिवसापासून त्याने आयुष्यात विचार कमी आणि कृती जास्त करायला सुरुवात केली. आणि हीच गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात पाहून बघ. आपण सगळेच थोडा विचार करतो, पण ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्यांचा जास्त विचार करून तू स्वतःच वरचा ओझा वाढवू नकोस. तू फक्त दुसऱ्या पिशवीतले दगड गोळा करत बसला आहेस, म्हणून जास्त विचार करू नकोस. आजच्या क्षणात जग. हस, बोल, काम कर. जर एखाद्या गोष्टीने त्रास दिला तर चिंता मनात न ठेवता ती फक्त सोडून दे किंवा त्यावर कृती कर. तुझं आयुष्य ही रिकामी पिशवी आहे, ते विचारांच्या जड दगडाने भरू नकोस, जर आनंदाच्या हलक्या फुलाने भर. लक्षात ठेव, जास्त विचार करणं थांबव.